साला में तो साहब बन गया अरे साहब बन के ऐसा बन गया ये सूट मेरा देखो ये बुट मेरा देखो जैसे गोरा कोई । लंडन का वा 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 ते हा काय <coughs> जागा दे त्याला <थेला? coughs> ते कसं आहे माहिती आहे का नवीन सोफा बनवाय टाकल्या असं नाही का रिअल बसत सवय लागली सवय लागली टीम मला सांगा ना ते आज साल मॅच चालवायची आधी मला टीम टीम सिलेक्ट करून ना त्याला काय डोकं लावायचं आपलं केली बरं का मी ओपन केलं आता तुमची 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 बघून करणार तुम्हाला ते त्या दिवशी आले वाटतं एक लाखभर रुपये लागभर रुपये आले लागभर असं जागे चार जणांचं डोळं पांढर पडलं घरातल्या किती राणा नोकल एक कुठे यायला शे बारा पॉईंट मग आजच बघा ना चेन्नई ची लखनौची हा आता मला सांगा कसं कस ला कसं लावायचं म्हणजे हे बघ जो टॉस जिकन का त्याचे सहा घ्यायचे जो हरण त्याचे पाच घ्यायची ठीक आहे म्हणजे जे जिकन त्याचे सहा घेतले पण कसे कसे घ्यायचे विकेट किपर घ्यावा लागेल ना एक विकेट किपर हा विकेट किपर लागतात ठेवायचं बरं कायम एक विकेटकीपर तीन बॅट्समॅन तीन बॅट्समॅन गेले दोन ऑलराऊंडर दोन ऑलराऊंडर करू का हा हा राहिलं किती राहिले पाच पाच बॉलर घेऊन टाकायचे पाच हा एवढा काय विचार करायचं त्याला एवढं कस काय झालं काय मॅनेजर असं समजायला लागलं ती माणसं कसं माहिती का मोठे विचार करायला लागले आता तुम्हाला असं आम्हाला खुन खुनी कळायची नाही ते असं मला एक सांगा ही कस काय असं लक्षात येतं तुम्हाला की ही टीमच आहे म्हणजे तुम्ही जी जी ड्रीम इलेवून सिलेक्ट केली हात लावू नको बर पर का परत काय हे दीड लाख सीम टीम काय म्हणलं तू आता केले बर ऑलराऊंडर हा हा आता एक जडेजा केला एक आमका केला बर के का हा बॉलिंग मध्ये स्पिनर किती घ्यायचे का एखाद दोन स्पिनर जेव्हा तेव्हा दोन स्पिनर बॉल ही कस काय असं करायला लागलं कसं कोणी म्हणेन का एवढं खेळात तुम्ही कोटीचा व्यवहार करायला करताय म्हणून कोटी अरे कोट्याधीस कोट्याधीश किती टाइमा किती टेमा लावतो रोज दहा दहा अटी माझ रुपयाने जी लागेल ती लागन लागन ती लागेन जा येऊ काय होईल रोज एकोणपन्नास दहा माझ्या झाले पाचशे रुपये लागत नाही उलाढाल करतो उलाढाल म्हणजे हो मी वय केली एक दिवस भले असे लिहिलेत कोणते कोणते घ्यायचे ती ऐन टायमाला तीच खेळत नाहीत अरे नशिबाचा भाग असतो एवढा विचार करून जमतय का हा पाच पन्नास सोडून बी द्यायला लागतात कधी कधी आता ना आ, रोज तुमच्याकडे आम्ही टीम लावा येऊयाच बघून लावू तुम्हाला कोटभर रुपया आले तर आम्हाला पंधरा लाख दहा <laughs> <का>? लाख <laughs> ते येतेच विचार करा तुम्ही भरच एक रुपया कमी नाही जास का जास्त नाही हा काय असेल तुम्ही एकोणपन्नास ची लावली ना बत्तीस तेहतीस ची लावीन त्याच टीम मध्ये तुम्हाला कोटभर मला कोट भर कस काय येते ना एक काम करून सोपं मी तेहतीस रुपयाच्या मध्ये लावीन तुम्ही एकोणपन्नाच्यात लावा हा चालते की काय नाही अडचण मग तस करून टाकू आणि याला म्हणा पंधरा रुपयात तुला हा पंधरा वीस रुपयाला साडे चोवीस तू टाक साडे चोवीस मी टाकतो एकोण पन्नास वाटेन आपण आपली दोघे अर्ध्या अर्धी ची टीम करू एक चल चालतं मला तर काही कळत नाही तुम्हीच द्याला मला ती हा माझा विश्वास ठेव फक्त एक कोट एकदा तर काय झालं माझं मागच्याच मागच्या तुम्हाला माहित नवीन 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 खोललं होतं त्या ड्रीम इलेव्हन मध्ये तुम्ही ची अकरा सिलेक्ट केले का त्यातले दोन प्लेयर खेळलेत नाहीत लास्ट पंधरा मिनिटात ती सिलेक्ट करावं लागतात ना कोण खेळते ड्रीम फायनल कोण अकरा खेळत येत हा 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 कळत नाही मला अरे मला एकदा असंच झालत ऐन टायम दोन प्लेयर जे फॉर्मल होते का तेच लघवीला निघून गेले बाहेर सबस्टिट्यूट मध्ये सबस्टिट्यूट म्हणतात का त्याला मला वाटलं का वा काय बी काय आली काही त्यांना नाही आता आम्ही येऊ का ला आधी लाख मॅच चालू होती ना आधी तुमच्याकडे येतो पाण्याच्या बाटल्या बिटल्या घेऊन या पोत बीत टाकून या बसायला तास आपण एकदम निवंत काही नाही करायची माणूस आहे ना वर जात असतो थोडं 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 करायला लागतंय मला गावात तुम्हाला एकट्याला लागले तालुक्यात म्हणले आम्हाला विश्वास आहे तुमच्यावर नाही नाही तुम्हाला माहिती आहे का माझ्या आज्याला जमीन किती होती फक्त दोन एकर होती कशावर घेतली होती माहितीये का ते मी वीस अंडी सापडली होती कुंबडीची त्याची कोंबड्या झाल्या त्या कोंबड्यांनी परत दहा अंडी दिली त्याच्या अंडी त्याच्या कोंबड्या त्याची अंडी अरे अंड्या आणि कोंबड्या आजोबांनी वीस दोन एकर जमीन घेतली होती माझ्या आता मागच्या जमिनीच काही नाही आम्ही येतो चालतंय हा नक्की का आशा सोडायची रे बर का